आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत वडगाव मधील श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरीचा रथोत्सव साजरा. खटाव तालुक्यातील जयराम स्वामी वडगाव मधील श्री सिद्धनाथ जोगेश्वरी मातेच्या नावानं चांगभलच्या गजरात गुलालाची उधळण करत ग्रामदैवत श्री सिद्धनाथ जोगेश्वरी माता वार्षिक रथोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. रथोत्सवात सकाळी श्री सिद्धनाथ जोगेश्वरी माता विधिवत पूजा, अभिषेक व महाआरती झाली. दुपारी 12 वाजता श्रींची रथात स्थापना करण्यात आली. मठाधिपती गुरुवर्य विठ्ठल स्वामी महाराज, वेताळ भक्त दादा महाराज यांच्या हस्ते व ग्रामस्थांच्या उपस्थितीत रथपूजन करून श्रीफळ वाढवून गुलाल खोबऱ्याची उधळण करण्यात आली आहे. फुलांनी सजवलेल्या रथामधून श्री सिद्धनाथ रथोत्सव मिरवणुकीस प्रारंभ झाला. त्यावेळी भाविकांनी गुलाल खोबऱ्यांची उधळण करत सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं म्हणत गजर केलाय व रथावर नारळ व नोटांच्या माळेचं तोरण अर्पण केलंय. रथमार्गावर ठिकठिकाणी रांगोळी काढून स्वागत करण्यात आलंय. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.